मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 58. का तुझ्या माझ्यात विणतो बंध हळवे काळही. डाव्या हाताने तिने सेफ्टी डोर धरलेले अन उजव्या हातातील सुरी त्याच्याकडे रोखलेली नकळतच. मेघाच्या आश्चर्यचकित डोळ्यातील अमाप आनंद, चेहऱ्यावरचे लोभस हसू. तोही स्तब्ध झालाच. आणि मग नजरेत आली ती सुरी. मला माहितीये मी थोडा लवकर आलो आहे, पण त्यासाठी हे असे सुरी दाखवून घाबरवणे? भुवया उंचावत त्याचा मिश्किल प्रश्न. त्याच्या शब्दांनी तिची समाधी भंग. आ ते सॉरी सॉरी. सुरी पाठीमागे लपवली, पण तरीही दारातच उभी. बाजूलाही होईना, त्याला आतही बोलवेना. मध्ये उंबरा, दाराची चौकट, ही दाराच्या अलीकडे आणि तो पलीकडे. मे I? न राहवूनच आत येऊ का हे इशाऱ्यानेच विचारले. पण तुम्ही 7ला येणार होता ना? त्याचे डोळे बारीक आणि किंचित त्रासिक चेहरा. Then मी परत जाऊ का आणि 7ला येतो? रागीट स्वर. नाही नाही, मी असं कुठे म्हटलं? मग काय म्हणालात तुम्ही? त्याच्या उंचावलेल्या भुवयांना तिचे गोड हसून उत्तर. राजीव, मला काय म्हणायचंय सगळं कळत असतं, त्या डोळ्यातच दिसतं, तरी मुद्दाम विचारायचं. हातात वस्तू धरून अवघडलेला. आत येऊ ना? किंचित झुकून विचारलेला केविलवाणा प्रश्न. ओह सॉरी सॉरी, या ना. ती एकदाची दारातून दूर अन राजीवचा मेघाच्या घरी गृहप्रवेश. मेघा, अचानक येऊन सरप्राईज दिलं तर हे असे स्वागत, डायरेक्ट हातात सुरी. I was scared. आणि ते भैया कल आना, what was that? तो पुढे काही विचारणार तेवढ्यातच अंकल, डॅड असं म्हणत जिया आर्या रूममधून धावतच बाहेर आल्या. दोघींना पाहत चेहऱ्यावर प्रचंड आनंद. Hey Aayu, Sweetu, missed you lot. उत्साही हाक. गॉड, हातातल्या वस्तू कुठे ठेवू, शूज कुठे काढू, माझ्या स्वीटू आणि आयूला जवळ कसे घेऊ? मेघा, माझ्या हातातून सामान तरी घ्या. तो मेघाकडे आशेने पाहत आणि ही मुलींकडे. जियाने त्याच्या हातातील फुले घेतली. आर्याने तो चौकोनी बॉक्स आणि गिफ्ट बॅग. कोपऱ्यातील शू स्टँडजवळ शूज काढता क्षणी दोघीही त्याला घट्ट बिलगल्या. मेघा तशीच उभी, अजूनही संभ्रमात. राजीव, असे अचानक? जिया आणि आर्याने ठरवलेले का?
नक्कीच, तरीच सकाळपासून फोनाफोनी सुरू होती. राजीव, आजही निशिगंध माझ्यासाठी? Thanks uncle. तू आलास लवकर. Thanks dad. अरे, तुम्ही दोघींनी बोलावले तर येणारच ना. दोघींना अलगद जवळ घेत एकवार मेघाकडे पाहिले. मेघा, या दोघींनी मला लवकर बोलावले आहे म्हणून आलो. तुम्ही का अशा कन्फ्यूज दिसत आहात? आंटी, हे तुझ्यासाठी. जियाने निशिगंधाची फुले मेघासमोर धरली. Thanks बेटा. फूल हातात घेत हळूच त्याच्याकडे पाहिले. Thanks Rajiv. गेल्या शुक्रवारची फुलं कालपर्यंत ठेवली होती, अगदी शेवटचे फूल कोमेजेपर्यंत. कोमेजलेली फुले टाकताना जीव हळहळला, पण आज पुन्हा ही फुले पाहून तेवढाच सुखावला. त्याच्या चेहऱ्यावरही हलकसं हसू. मेघा, निशिगंध मलाच तुम्हाला द्यायचा होता, पण जियाची घाई. It's okay. जिच्यासाठी आणला तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पुरेसा आहे. तुमचे thanks पोहोचले आणि प्लेजर is all mine. मुलींनी त्याला ओढतच सोफ्यावर बसवले आणि काल संध्याकाळपासून केलेल्या धम्माल मस्तीचा बालचित्रवाणी कार्यक्रम सुरू झाला. त्या दोघींचा चिवचिवाट आणि हा रमला त्यांच्या गप्पात. फुलं डायनिंगवर ठेवत ती किचनकडे वळली. ट्रेमधील पाण्याचा ग्लास त्याच्यासमोर धरताना तिची किंचित झुकलेली नजर अन ग्लास उचलत तिचं ते साधंसुधं रूप निहाळणारा तो. मेघा, या ग्रीन साडीत छान दिसत आहात. पदर तसाच खोचलेला आहे अन केस घाईत मेस्सी बन, ना कानातले ना बांगड्या. असंही मुलींच्या पाठी दिवसभर त्यांच्या मागण्या पूर्ण करताना स्वतःकडे कुठे लक्ष देणार? तुमच्या चेहऱ्यावर किंचित थकवा जाणवत आहे, पण मुलींच्या आनंदात तुमचेही डोळे खुश आहेत. मॉम्स अशाच असतात. तुमचा हा सिम्पल मॉम लुक पण चार्मिंग आहे. अंकल, चला ना माझी रूम दाखवते, आमचं घरही बघा. पाणी पिऊन होताच आर्या त्याच्या हाताला खेचून उठवत होती. ओके बेटा, चल दाखव. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत उठला. मेघा थोडी चिंतेत. बापरे, घर काही अगदीच टापटीप आवरलेलं नाही. हे असे अचानक का आले? आधी सांगायचं तरी. आईबाबांच्या बेडवर मी सुकलेले कपडे तसेच ठेवलेत. वाटलं नंतर निवांत घड्या घालू. आणि आर्याची रूम तर ती आणि तिचा पसारा. माझी रूम पण बघतील का? माझी आवरलेली आहे, फक्त ड्रेसिंगवर पसारा असेल. या दोघी सगळं काढून बघत बसलेल्या. ते मोठे कानातले आणि बांगड्या घालून बघायची हौस. जियाने माझी लिपस्टिक लावून पाहिली, परत डॅड ओरडेल म्हणून धुवून टाकली. काय आणि काय. जाऊ दे, घर आहे, अगदी टापटीप असायला काही 5 स्टार हॉटेल नाही.
आर्या जियाच्या सोबत राजीवची गृहदर्शन सफर सुरू झालेली. आर्याची रनिंग कमेंट्री आणि जियाने अधेमध्ये दिलेले कौतुकाचे रिमार्क्स. राजीव एक एक भिंत, कोपरा, वस्तू प्रेमाने पाहत होता. वेगळं आहे मेघाचं घर. लिमिटेड फर्निचर आहे, जेवढे गरजेचे आहे तेवढेच. सो मोकळं आणि स्पेशियस वाटतं. नो आर्टिफॅक्ट्स, नो पेंटिंग्स, जास्त सजवलेले नाही, पण पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. एखादं घर आपलं स्वतःहून स्वागत करतं तसं. एकदा पाहिलं की आपलंसं वाटावं. Simple home, just like her. आईबाबांच्या रूममध्ये शिरता क्षणी आपसुकच पावले कोपऱ्यातील बुकशेल्फकडे वळली. Nice collection. Sometimes artefacts घरात नसली तरी चालेल, but bookshelf is must with good books. वाचनाची आवड असायलाच हवी. इंग्लिश बुक्स कमी आहेत, मराठी बुक्स नक्कीच आईबाबांची. शेअर मार्केट बुक्स, राईट, मेघाने सांगितलेलं बाबांची आवड अँड ब्लॉग लिहितात. Maths books definitely I. Great, Vedic maths पण आहे. आईबाबांशी गप्पा करायला कॉमन विषय आहे. गुड राजीव. राजीव पाठमोरा आहे तोवर मेघा मोठ्या बेडशीटने कपड्यांचा पसारा झाकण्याच्या प्रयत्नात. तो पटकन वळला. त्याच्या डोळ्यात प्रश्न अन ही कसनुसं हसली. मेघा, it's okay. प्रत्येक घर थोडंसं मेसी हवंच, नाहीतर घर कसं वाटणार? अंकल, ही माझी रूम. लास्ट इयर नवीन कलर केला. आधी मम्माने बेबी पिंक कलर दिलेला, कारण 5 वर्षांपूर्वी मी बेबीच होते ना. पण I don't like pink. सगळ्याच मुलींच्या रूमला पिंक कलर का द्यायचा? I like blue and yellow. So 3 walls blue आणि 1 येल्लो. आणि हे मेस्सीचे पोस्टर मम्मा लावूनच देत नव्हती, म्हणाली कलर खराब होईल, पण मी आणि आजोंनी लावलं. आणि हा बुकशेल्फ, हा म्हणजे बरीच बुक्स इथे बेडवरच आहेत, आम्ही बघत होतो ना म्हणून पसारा. मम्मा सारखी ओरडत असते, पसारा आवर पसारा आवर, पण सारखं काय आवरून ठेवायचं? आर्याची अखंड बडबड आणि त्यात मम्माच्या तक्रारी. मेघा डोळे मोठे करून आर्याला गप्प बसण्याचा इशारा करत होती आणि राजीव तिला पाहून ओठात हसू दडवत होता. Megha, she is your daughter, unstoppable, ऐकणार नाही ती. आर्या, रूम मस्त आहे, लाईव्हली आहे, full of energy, just like you. तिचे केस हलकेच विस्कटवत त्याचे कौतुक करणे आणि तिने मम्माकडे पाहत उगाचच कॉलर टाईट करणे. मेघाने कपाळाला हात मारताच जियाचे मोकळे हसणे.
ही मम्माची बेडरूम. आर्याने मेघाच्या रूमचे दार उघडले अन तिच्या मनात थोडी चलबिचल. आत जाण्याआधी त्याचेही पाऊल अडखळले. वळून मेघाकडे पाहिले. ती किंचित अस्वस्थ. त्याने दारातूनच आत नजर फिरवली. त्याच मिररसमोर उभे राहून रोज तयार होत असतील. याच विंडोजवळ उभे राहून माझ्याशी फोनवर बोलायच्या. इथेच बेडवर बसून ऑफिसचे काम. ओ, तो फोटो? राईट, आर्याचे डॅड आणि मेघा. फोटो छान आहे. She looks so happy. आर्याचे dad handsome, माझ्यापेक्षा तर खूपच जास्त. बट मी कंपॅरिझन का करत आहे? Why I am feeling sad? एक क्षण वाटलं I can't breathe. Rajiv, no, behave. After so many years पण मेघाने फोटो जपून ठेवला आहे. अजूनही आठवण, प्रेम. डेफिनेटली समीर मेघाचा पास्ट आहे. आणि मी? अंकल, आत या ना. आर्याचा हट्ट आणि तो आत न जाता दारातूनच मागे फिरला. मेघाच्या बाजूने जाताना मान खाली घालूनच. जिया आर्या गोंधळल्या. डॅडला काय झालं? आत्ता तर हॅप्पी होता. आंटीची रूम पण नाही पाहिली. मेघाही आश्चर्यचकित, पण मनातून सुखावली. त्याने रूममध्ये न जाणे आवडले. तिच्या पर्सनल स्पेसचा त्याने राखलेला मान मनाला स्पर्शून गेला. आयु, स्वीटू, केक कट करायचा ना? त्याने बाहेर जात आवाज दिला अन मेघा भानावर आली. डायनिंगवर ठेवलेल्या बॉक्सला उघडता क्षणी चॉकलेट ट्रफल केक दृष्टीस पडला अन मुली आनंदाने नाचू लागल्या. त्यावरही लिहिलेले, happy Mother's Day to Megha mamma. बाप रे राजीव, हे काय आहे? फुलं, केक, जरा जास्तच होतंय ना? पण मुलींच्या आनंदासमोर ह्या चिमण्यांची उचापती वाटत आहे. केवढं ते प्लॅनिंग आणि त्यांना राजीवजींची साथ. मी आलेच असं म्हणत मेघा आत पळाली. देवा, मी कशी अवतारात उभी होते राजीवजींसमोर. मेघा, you R idiot. जराही लक्ष द्यायला नको स्वतःकडे. राजीव काय म्हणतील? जियाही तिच्या पाठी आत आलीच. डाव्या हातावर मोकळा सोडलेला पदर आणि पाठीवर रुळणारे केस ठीक करत ती बाहेर आली. आंटी, चल ना लवकर. जियाने हात पकडूनच तिला डॅडच्या समोर उभं केलं आणि क्षणभर तोही स्तिमित झाला. ब्युटिफुल. काश ये जुल्फे यूं ही लहराती रहे. डॅड, नाईफ दे ना. जियाच्या हाकेने गोंधळलेला तो अन अस्फुट हसू तिच्या ओठांवर. जिया आर्याचा अति उत्साही दंगा. मेघा मम्माचा हात धरूनच कट झालेला केक, स्वतःच स्वतःसाठी वाजवलेल्या टाळ्या. मेघाने छोटे छोटे पीस कट करून दोघींना भरवला.
अन हे सगळे कॅन्डिड मोमेंट्स फोनमध्ये साठवणारा तो, तिघींच्या घट्ट मिठीचा अन निर्व्याज प्रेमाचा साक्षीदार तो. जियाने मोठा केकचा तुकडा घेत आधी मेघाच्या तोंडात अर्धा भरवला अन नकळतच उरलेला अर्धा डॅडला. आर्यानेही सहजच तिचे अनुकरण केले, पण यावेळी अंकलला भरवून उरलेला केकचा पीस मम्माच्या तोंडात कोंबला अन क्रीमचे ठिपके नाकाला आणि गालाला. आर्या! मेघाचे घाबरून ओरडणे, पण जिया आणि राजीवचे मोठ्याने हसणे. मेघाचा तो चॉकलेट क्रीमवाला केविलवाणा चेहराही सहजच कॅमेऱ्याच्या मेमरीत कैद झाला. चेहरा धुवून बाहेर येत, पोहे करते आहे, नंतर केक खाऊ असे सांगूनही मुलींना काही धीर धरवेना. आणि मग रीतसर केकचे मोठे पीस घेऊन राजीवच्या शेजारी सोफ्यावर बसल्या. आर्याने स्वतःच्या उष्ट्या चमच्याने पहिला घास राजीव पुढे धरला. आर्या, अगं मी देते त्यांना प्लेटमध्ये, हे असं, अगं. समजावेपर्यंत तिच्या चमच्याने त्याचा केक खाऊन झालेला. अन मेघाच्या चेहऱ्यावरील गोंधळाला त्याच्या चेहऱ्यावरील प्रसन्न हसूचे उत्तर. डोळ्यांनीच तिला it's okay सांगणे आलेच. मेघा, आपल्या मुलींच्या हातून केक खाण्याची मजाच वेगळी आहे. दोन्ही चिमण्या मध्येच एक घास राजीवला भरव, एक आपण खा असे चाललेले. अन तेवढ्यात बंद दारावर दोन तीनदा थाप पडली. आया आया उगल, आया दाल उगल. दाराबाहेरून येणारे बोबडे बोल. अन आर्या किंचाळली, इशू आला, इशू आला. राजीव दचकला. केकची प्लेट तशीच अंकलच्या हातात देत दार उघडायला पळाली. अन दार उघडता क्षणी लुटू लुटू चालत ईशान आत आला. कुठे गेलेला तू? इतके दिवस कुणी आजी आजोबांकडे जातं का? किती बोर झालं मला. आपल्या फ्लोअरवर दुसरं कुणीच खेळायला नाही. मी किती वाट बघितली. आर्याचे अखंड प्रश्न. त्याच्यासमोर गुडघ्यावर बसलेल्या तिच्या गालावर हात फिरवत आया आया असं म्हणणारं ते गोंडस गाठोडं. 1.25 वर्षाचा ईशान. आणि आता जियाही आर्याजवळ येऊन बसली. प्रेमाने अन कौतुकाने ईशानला न्याहाळत, पण जवळ घेऊ की नाही या विचारात. रडणार नाही ना मी उचलून घेतलं तर? हा असा का बघत आहे? ईशान नवीन ताईच्या चेहऱ्याकडे थोडासा घाबरून बघत होता. ईशान, माझी फ्रेंड आहे जिया, शेक हँड कर तिला. आर्याने असं सांगता क्षणी बोळकं पसरून हसला अन समोरचे चार दात लुकलुकले. तो जिया आर्याशी खेळण्यात मग्न. राजीव कौतुकाने त्यांच्याकडे पाहत होता. स्वप्ना ये ग.
दारातूनच डोकावणाऱ्या ईशानच्या मम्माला मेघाने हाक मारली. गेस्ट आहेत का? सॉरी हा, हा ऐकतच नव्हता, सारखं आया आया. तिने हळूच आवाजात विचारले. अगं ही जिया, आर्याची स्कूल फ्रेंड, काल राहायला आलेली, आज घरी निघाली. आणि हे तिचे डॅड, तिला घ्यायला आलेत. मिस्टर मेहरा, ही स्वप्ना चौधरी, आमच्या ईशानची मॉम, आमचे शेजारी आहेत. स्वप्नाच्या हॅलोला राजीवने रीतसर हात जोडून नमस्ते केला अन मेघा थक्क. स्वप्ना मेघाच्या गप्पा सुरू. आर्या, जिया, ईशान सोबत खेळत होत्या आणि राजीव आता मी काय करायचे या विचारात खिडकीबाहेर बघत बसला. तेवढ्यात ईशानने राजीवच्या गुडघ्यावर थोपटले. मम्मम मम्मम. त्याच्या हातातील केकच्या प्लेटवर ईशानची नजर आणि अपेक्षेने राजीवकडे पाहणे. हॅलो ईशान, तू केक खाणार? राजीवने सहजच त्याला उचलून पायावर बसवले. केकचा चिमूटभर पीस त्याच्या तोंडात भरवला. यम यम. गोड गोड चॉकलेट केक आवडलेल्या ईशानने डोळे मिचकावत दिलेले उत्तर अन अजून हवा असे डोळ्यानेच सांगणे. राजीवच्या समोर बसलेल्या जिया आर्या अंकल ईशानला कसे भरवत आहेत ही मजा पाहत होत्या. स्वप्नाशी बोलताना नजरेच्या कोपऱ्यातून मेघाचे लक्षही तिकडेच. बापरे, राजीवना किती कौतुक आहे लहान मुलांचे. पण आश्चर्य म्हणजे इशू कसा काय पटकन ह्यांच्याकडे गेला. अनोळखी कुणी दिसले की भोकाड पसरतो आणि राजीवजींच्या पायावर बसून मजा सुरू आहे. हे काय, हे पण त्याच्याशी तोत्र बोलत आहेत. केक चिमटीत मऊ करून त्याला भरवत आहेत. Super cute. I think ईशानची evening स्नॅक्सची वेळ झाली आहे. He is hungry. Megha आणि स्वप्नाकडे राजीव पाहत होता. हो हो, त्याला स्मॅश केलेला मँगो भरवायला घेतलेला आणि हा इकडे आला. स्वप्नाचं चाचरतच उत्तर. अंकल, आपण केक भरवूया ना, आर्याचा हट्ट. नो आर्या, तो लहान आहे, केक जास्त नको. He should eat healthy food. त्याच्या इवल्याशा नाकावर राजीवने टकटक केलं आणि ईशानने पुन्हा बोळकं पसरलं. जियाला मीच विकेंडला जेवण भरवायचो आणि स्नॅक्स पण, स्मॅश केलेला मँगो, बनाना, ॲपल. तो आर्या जियाशी बोलत ईशानला खेळवत होता. हो ना, बघा मी पण तेच म्हणते, डॅडनी वीकेंडला तरी मुलांना भरवलेच पाहिजे. एक तुम्ही आहात जे जियाला भरवायचात आणि एक ईशानचे डॅड सोफ्यावर लोळत IPL बघणं सुरू आहे. स्वप्ना तडतडली आणि मेघाला हसू आवरणे कठीण. आर्या, ईशानला घेऊन ये ग घरी. स्वप्नाचा त्रासिक स्वर. सोमेश! ईशानच्या डॅडला मारलेली हाक पूर्ण मजल्यावर घुमली. स्वप्ना तडतडतच घरी परतली आणि राजीव शॉकमध्ये. आपल्यामुळे आता शेजारी भांडण होणार आहे.
आर्या, जिया, जा त्याला घेऊन, तुम्हीच भरवा मँगो, आणि तिकडे खात नसेल तर इकडे घेऊन या, इथे छान खेळतो तो. मेघाच्या सांगण्याचा अवकाश की दोघी त्याला घेऊन शेजारी पळाल्या. मिस जोशी, मी सहज बोललो, नथिंग इंटेन्शनल. त्याचा घाबरलेला चेहरा आणि तिचं खळखळून हसणं. Don't worry mister Mehra, Jiya Arya सांभाळून घेतील. सेफ्टी डोअर नीट बाहेरच्या भिंतीला टेकवत मेन डोअरही आतल्या भिंतीच्या स्टॉपरला अडकवले. आता बघालच, 50 वेळा इशू इकडून तिकडे नाचत राहील. तो आला की ही दारं अशीच उघडी ठेवावी लागतात, जराही स्वस्थ बसत नाही. सारखं आया आया सुरू असतं आणि आर्या त्याच्याच पाठी नाचत असते. मेघाने सवयीने पुन्हा पदर खांद्यावर गोळा करत कमरेला खोचला. घरात कोण असा मोकळा पदर ठेवून फिरेल? जियाचा काहीही हट्ट असतो. केसही वर गुंडाळलेच अन मोठ्या हेअरक्लिपमध्ये बंदिस्त केले. सैलसर अंबाडा मानेवर विसावला, पण तो हळहळला. तुम्हाला ज्यूस देऊ का? तिने डायनिंगवरचा केक आत नेत विचारले. नाही नको, केक आत्ताच खाल्ला ना. तोही किंचित गोंधळात. या जिया आर्या ईशानला घेऊन आल्या का नाहीत? मेघाचे आईबाबा नसताना मी असे येणे, I was not sure. पण आर्या आणि जियाचा हट्ट नाही म्हणता पण येईना. मला इथे बोलावून या दोघी गायब. तो वळून पुन्हा दाराबाहेर बघत होता. शेजारून मुलींचा आणि ईशानचा आवाज येत होता. तुम्हाला TV on करून देऊ का? त्याची अस्वस्थ चुळबुळ तिला पाहावेना. नो मिस जोशी, मी काही इथे TV बघायला आलो नाही. त्याचे त्रासिक उत्तर. यांना काय झालं? आत्ता तर ठीक होते. मूडी नंबर 1 आहेत. कधी हसतात, कधी चिडतात, काहीच समजत नाही. कितीदा ते चष्मा सारखा करणे. माहीत आहे लावलाय. हे चष्म्यातून डोळे जरा जास्तच उठून दिसत आहेत ना? तसेही गरुडासारखी तीक्ष्ण नजर आहे. चष्मा घातलेला गरुड? नाही नाही, हे तर आमचे चष्मिश बाहुबली मेहराजी. अजिबात ओल्ड नाही बरं का. स्वतःशीच हसत होती. तेवढ्यात ईशान आलाच अन राजीवने हुश्य केले. पाठी जिया आर्या, हातात मँगोचा बाउल. आ कर, बघ छोटासा घास आहे. जिया त्याला भरवत होती. ते बोळकं दुडूदुडू पळत होतं. जसा वेगात घरात शिरला तसाच दोघींना चकवत पुन्हा बाहेर पळाला आणि दोघी त्याच्या पाठी, अरे थांब जरा असे ओरडत. घड्याळ बंद पडले आहे. लिव्हिंग रूममधील भिंतीकडे राजीव पाहत होता. अरे हो, यात 4च वाजत आलेत. सेल गेला असेल. मेघाने दुर्लक्ष केलं.
आता ह्यांच्यासमोर कोण खुर्चीवर चढेल, नंतर बघू. सेल नाही, बॅटरी. तिच्या चुकीची दुरुस्ती करत उठला. आम्ही सेलच म्हणतो. तिचं ठणकावून सांगणं. नाराजीत डोळे बारीक झालेच. ओके ओके, द्या मग सेल, मी बदलतो. हसत तिच्याकडे पाहत होता. अहो नको, मी नंतर बदलेन. अहो पण. ती बोलेपर्यंत हात उंचावत घड्याळ खाली घेतलेले. लंबू मेहराजी. नाईलाजाने TV कॅबिनेटच्या ड्रॉवरमधून सेल काढत त्याला दिलाच. आज आमच्या घड्याळाचे नशीब उजळले आहे. सुप्रीम CFOच्या हस्ते त्याचा सेल बदलण्याचे काम सुरू आहे. ओ सॉरी सॉरी, बॅटरी. मेघा स्वतःशीच खुदकन हसली. What happened? Sale बदलत त्याच्या भुवया आकसलेल्या. काही नाही. ती डायनिंगजवळ उभी. मेघा, तुम्हाला काही नाही शिवाय दुसरं काही उत्तर देता येतं का? हातातील वॉचमध्ये बघत वेळ ॲडजस्ट करत घड्याळ पुन्हा जागेवर लावले. ते मी आलो तेव्हा भैया कल आना असे का ओरडलात? मला वाटलं मी चुकीच्या घरी आलो. त्याचा भैया शब्दावर जोर. तिचे ओठ दाबून हसणे. मला वाटलं इलेक्ट्रिशियन आलेत. बाबांच्या रूमचा पंखा बिघडला आहे ना. रूममध्ये जात तिने बटन ऑन करून दाखवले अन तोही कौतुकाने पाहत होता. स्लो ठीक चालतो, पण फास्ट केला की आवाज. आणि आता मे महिन्यात तर पंखा फास्ट हवाच ना. उकडतंय किती. AC तर आहे, पण बाबांना सहन होत नाही. त्यांना पंख्याचीच सवय आहे. ती निरागसपणे समजावत होती. हा दाराच्या चौकटीला टेकून उभा. एकदा दाराजवळील स्विचबोर्ड आणि एकदा पंख्याकडे पाहत. सॉरी मिस जोशी, पण मला पंखा रिपेअर करायला येत नाही. CAच्या अभ्यासात आम्हाला ते शिकवलं नव्हतं. त्याने शांतपणे दिलेलं उत्तर. चेहऱ्यावर नटखट हसू होतंच. तिने पंख्यावरून लक्ष हटवत चमकून त्याच्याकडे पाहिलं. काहीही तुमचं. हसतच नजर झुकवली. तिचं हसतच लाजणं पाहण्यात गुंतला काही क्षण. इशू थांब! जियाचा आवाज आला आणि दारातून बाजूला होत बाहेर गेला. जियाच्या आवाजाने तीही गोंधळलीच. मेघा, बावळट, काय हे? राजीवना पंखा बिघडला हे सांगायची काय गरज होती? मूर्खच आहे मी. पण का कुणास ठाऊक, मोठ्यातली मोठी आणि छोट्यातली छोटी गोष्टही त्यांना सांगावीशी वाटते का बरं? आणि तेही मन लावून ऐकत असतात. पण मी वेडी आहेच, काहीही सांगत बसते. स्वतःलाच टपली मारत बाहेर आली. राजीवने ईशानला उचलून घेतलेलं. जिया आर्या बाऊल घेऊन समोर उभ्या. बापरे, राजीवजींच्या हातात ईशान केवढूसा दिसत आहे. तोही आज लाड करून घेत आहे. आता मँगो अंकलच्या हाताने खायचा आहे. दा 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 दा.
ईशान राजीवच्या चष्म्याला काढण्याच्या प्रयत्नात. त्याने चष्मा काढून डायनिंगवर सुरक्षित जागी ठेवला. इशू, दादा नाही, काका म्हणायचं, म्हण काका. मेघा त्याच्याजवळ उभी राहत समजावत होती. माऊ माऊ. ईशान तिच्या गालावर हात फिरवत होता. राजीव आश्चर्याने तिच्याकडे बघत, माऊ म्हणजे? मावशी बोलायला जमत नाही म्हणून मला तो माऊ माऊ करतो. त्याचे नाक तिनेही ओढलेच. काका काका. राजीवकडे पाहत त्याने अडखळत बोललेच अन आर्या जियाने टाळ्या वाजवल्या. ईशान खुश. राजीवच्या खिशातील फोन वाजला. ईशानला हळूच खाली सोडत फोनवर बोलण्यात गुंतला. पुन्हा ईशान अन आर्या जियाची पळापळी सुरू. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.